रसिक दर्शक हो, श्रोते हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय पंढरपूरचे प्राध्यापक डॉक्टर यशवंत पवार यांच्याशी. पवार सर, हा तुमचा विषय निवडीचा झाला, परंतु हा विषय निवडत असताना तुम्हाला सहकार्य असं कोणाचं झालं?
हं. ओके, हां. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं की आमचं सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहे तिथं आमच्याकडे पहिल्यापासून संशोधनासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे, वातावरण तयार केलेलं आहे आमचे प्राचार्य डॉक्टर कैलास करणी सर आणि आम्ही सगळ्याच्या टीमच्या माध्यमातून. आणि आमच्याकडे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर फार मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे सिंहगड कॉलेज.
हो, पाहिलं मी ते.
आमच्याजवळ दहा कॉलेजेस आहेत आणि पंढरपूरचा कॅम्पस हे one of the best campus म्हणून ओळखला जातो दहा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये.
हं. हं, हं.
आणि मग आमच्याकडे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे आणि माझे बरेच सहकारी काही पी एच डी करत आहेत, काहींची पी एच डी झालेली आहे आणि त्यांनी पण आम म्हणजे प्रोत्साहन आम्हाला वेळोवेळी दिलेलं आहे. कॉलेजच्या मॅनेजमेंटने पण प्रत्येक वेळेस स्टाफच्या आपण काय म्हणतो स्टाफचा बायोडाटा स्ट्रॉंग जर झाला तर ॲटोमॅटिकली त्याचा फायदा कॉलेजला होत असतो.
हो, हो, हो. एकूण सगळ्या महाविद्यालयाला.
आणि कॉलेजला कॉलेज स्ट्रॉंग झालं म्हणजे पूर्ण ते स्टाफ, कॉलेज आणि विद्यार्थी यांच्यासाठी पण तो फायदा होत असतो. आणि <clears throat> sorry, P H D धारक फॅकल्टी असणं म्हणजे कॉलेजसाठी, विद्यार्थ्यासाठी खूप फायदेशीर असतं. कारण कसं असतं, ज्या कॉलेजकडं पी एच डीचे प्राध्यापक असतात त्यांचा फायदा म्हणजे नॅशनल लेवलला फंडिंग मिळतं, म्हणजे नॅशनल लेवल फंडिंग देत असतं की कॉलेजमध्ये जे प्रा प्राध्यापक निरनिराळ्या ह्याच्यावर संशोधन करत असतात त्याचे जर नॅ म्हणजे नै नॅशनल जे अथॉरिटी असते त्यांना जर व्यवस्थित वाटला प्रोजेक्ट की खरंच सोसायटल नीड्स म्हणजे समाजा उपयोग समाजासाठी उपयोग आहे तर त्याच्यासाठी फंडिंग मिळतं ते.
बरं. हं.
आणि पी एच डी कॅन्डिडेट म्हणजे पी एच डी करणारे किंवा पी एच डी झाले जर प्राध्यापक असतील तर निश्चितच कॉलेजसाठी ते फायदेशीर असते. फंड्स येतात सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि ते फंड्स कॉलेज विद्यार्थीसाठी विद्यार्थ्याच्या विद्यार्थीला पण संशोधनामध्ये भाग घेता यावा ह्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे एकंदरीत आमच्या कॉलेजमध्ये संशोधनाचं वातावरण खूप चांगलं आहे. आम्ही आमचे विद्यार्थी निरनिराळ्या पेपर प्रेझेंटेशनला जातात, कॉन्फरन्सेसला जातात पेपर प्रेझेंट करायला. पेपर म्हणजे सध्या त्या त्या शाखेमध्ये नवीन नवीन काय सध्या अपडेट्स आहेत संशोधनाच्या बाबतीत विचार केला तर त्याच्या अभ्यास करून आणि मटेरियल कसं गुगलवर आपल्याला भरपूर रिसर्च मटेरियल मिळतं.
हं, हं, हं. हं, हं.
सध्या लेटेस्ट अपडेट्स काय आहेत त्या त्या फील्डमध्ये, मग त्या अनुषंगानं आम्हाला पण कळतं की आपण कशामध्ये काम करावं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आणि मग निराळे जर्नल्स सबस्क्राईब करावं लागतात, त्याचे कॉलेज फी देतं.
बरं.
हां, लाखो रुपये ते कॉ प्रा प्राध्यापकासाठी खर्च करते, विद्यार्थी आणि प्राध्यापकासाठी. कारण काही काही जर्नल असे असतात की ते पैसे भरल्याशिवाय ते आपल्याला त्याचे पेपर वगैरे डाउनलोड करता येत नाहीत.
हो, वाचायला मिळत नाही. हो.
मग हे पण कॉलेज प्लॅटफॉर्म पुरवत असते आणि वेळच्या वेळी प्राध्यापकांना निळ्या प्लॅटफॉर्ममध्ये प्रोत्साहित करत असते. काही तुम्हाला म्हणजे आर्थिक मदत पण कॉलेज करत असते. मग हे जे प संशोधनाला पूरक असं वातावरण आमच्या कॉलेजमध्ये ऑलरेडी आहे आणि त्याचा मला त्या प्रेरणातनं मी मग ह्या प्रवासात पुढं म्हणजे मला पुढं सरकता आलं.
हं, हं. म्हणजे तुमच्या मनामधील सुप्त इच्छा, त्याबरोबर तुमचे सहकारी, तुमचे वरिष्ठ, तुमचे प्राचार्य आणि एकूणच तुमच्या महाविद्यालयाचा जो परिसर आहे, त्या परिसरामुळे एक वातावरण निर्मिती झाल्यामुळं तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक भाव निर्माण झाला आणि त्यातून तुम्ही आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आहात.
बरोबर. हो. बरोबर, बरोबर. हां, माहोल जो, हां. बरोबर, अगदी. एक्झॅक्टली. बरोबर.